दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापुरातील हरीभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयातील NCC कॅडेट्सची मोठ्या संख्येनं आर्मी आणि महाराष्ट्र पोलीस दलामध्ये निवड झाली आहे. फेब्रुवारी आणि मार्च 2025 या 2 महिन्यामध्ये आर्मी आणि मुंबई पोलीस दलामध्ये या विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. या संबंधित निवडीबाबतची यादी जाहीर करण्यात आली आहे. विपुल कुंभार, प्रतीक खेडकर, विवेक पवार, दत्ता वाघमारे, समर्थ बिराजदार यांची आर्मीमध्ये निवड झाली आहे. तर महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कुमारी वैष्णवी गंचिनकोठे, कुमारी मधुरा साळुंखे, नागराज चलगेरी, सिद्धाराम कलशेट्टी तसंच महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्समध्ये समर्थ जगताप यांची निवड झाली आहे. सध्या सुट्टीवर असलेले आणि 15 वर्षांपासून देश संरक्षणामध्ये कार्यरत निलेश जाधव आणि 3 वर्षांपासून कार्यरत असणारे धानिंग वाघमारे या सर्वांचा सत्कार कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या दीपा फाटक, ज्येष्ठ पर्यवेक्षक हणमंत मोतीबने, कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक शांतप्पा कुंभार यांच्या हस्ते करण्यात आला. या सर्व कॅडेट्सना NCC officer major BD Bansode यांचं मार्गदर्शन लाभलं. या प्रसंगी निवड झालेल्या कॅडेट्सनी आपलं मनोगत व्यक्त केलं. ज्येष्ठ पर्यवेक्षक हनुमंत मोतीबने, प्राचार्य दीपा फाटक यांनी आपलं मनोगत व्यक्त करून या निवडीबद्दल विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं आणि त्यांच्या पुढील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास आजी माजी NCC cadets उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.